नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. राजकीय बातम्या ऐकून तुम्ही कंटाळले असाल. युती झालीच नाही, तडजोड, बैठका, फॉर्म्युले, पण तिढा सुटेना. राजकारण थोडं बाजूला ठेवा, चर्चा करूया सोन्या चांदीची. सोनं चांदी, सोन्या चांदीच्या जगात, बाजारात कहर आहे, कहर. सोन्या चांदीचे भाव दर दिवशी वाढत आहेत. गेल्या आठवड्यात तर कहर झाला, रेकॉर्ड ब्रेक. म्हणजे किती वाढावेत भाव, प्रचंड, म्हणजे बेफाम वाढ आहे. म्हणजे एका आठवड्यात चांदी 32,000 रुपयाने वाढली आहे. एका आठवड्यात 7 दिवसात चांदीच्या किमतीमध्ये 32,000 रुपयाने वाढ झाली आहे. शुक्रवारी 17,000 रुपयाने चांदी महागली. सध्या किलोला, म्हणजे एक किलोभर चांदी घ्यायची तर 2,40,000 रुपये मोजावे लागतात. सोनंही महागलं आहे, सोनंही 70 रुपयाने महागलं आहे, वाढलं आहे. तर हे भाव अचानक का वाढत आहेत? म्हणजे सामान्य माणसाला हा प्रश्न पडला आहे की सोने चांदी भाव का वाढत आहेत? सोने चांदीचे दर दिवशी वाढत आहेत. म्हणजे तर याचं कारण आहे की औद्योगिक मागणी, इंडस्ट्रीयल डिमांड, औद्योगिक मागणी प्रचंड वाढली आहे. औद्योगिक उत्पादनामध्ये चांदीचा मोठा रोल आता दिसतो आहे. त्यामुळे आता औद्योगिक मागणी वाढते आहे, त्यामुळे चांदी महाग होते. जागतिक तणाव, जगभर कुठे ना कुठे युद्ध सुरू आहे. हे युक्रेन आणि रशिया पाहतोय आपण कसे भांडतायत. जागतिक तणाव हा एक भाववाढीचा मोठं कारण आहे. दुसरं आहे तेल बाजार, ऑइल मार्केट.
तर जोखीम टाळण्यासाठी गुंतवणूकदार सोने चांदी खरेदीकडे वळले आहेत. इतर ठिकाणी पैसे टाकतो म्हटलं तर त्यात धोकाही आहे, म्हणजे घाटाही होऊ शकतो. तर सोन्या चांदीतली गुंतवणूक म्हणजे कशी सुरक्षित आहे. फार फार कमी होईल तर किती कमी होईल, धोका कमी आहे सोन्या चांदीच्या खरेदीमध्ये. त्यामुळे गुंतवणूकदार आपला पैसा सोने चांदी खरेदीमध्ये गुंतवतो आहे. वाढली आहे गुंतवणूक सोन्या चांदीमध्ये. त्यामुळे साहजिक आहे की मागणी वाढली तर भावही वाढत आहेत. त्यातून सोने चांदी महागला आहे. पुढच्या वर्षी म्हणजे आता नवीन वर्ष संपतच आलं आहे, पुढच्या वर्षी सोन्याचा भाव 10 ग्रॅमला 1.5 लाख रुपयापर्यंत जाऊ शकतो. 10 ग्रॅमला 1.5 लाख रुपये सोनं. चांदी 3.25 लाखापर्यंत जाऊ शकते. तर असं सोन्या चांदीचं असं जग आहे की ज्यात म्हणजे इतरत्र काही घडामोडी होत असल्या तरी सोन्या चांदीच्या बाजारात तेजी आहे, भाव वाढतायत दर दिवशी. त्यामुळे तुम्हाला सोनं चांदी खरेदी करायची असेल तर लगेच करा, करून ठेवा. उद्या भाव कमी होतील, खाली येतील या अपेक्षेत असाल तर तुम्ही फसाल, कारण भाव दर दिवशी वाढतायत. आणि हा जो चढता आलेख आहे तो इतक्यामध्ये खाली येण्याची शक्यता नाही असं बाजारातल्या तज्ज्ञांचं म्हणणं आहे. त्यामुळे ताबडतोबीने खरेदी करणं हे सुरक्षित राहील, नफ्यात राहाल. परंतु एकूणच सोने चांदीचे हा रेकॉर्ड ब्रेक कहर बाजारालाही चक्रावून टाकणार आहे. दुकानदारांनाही धक्क्यामध्येच आहे की एवढा भाव कसे वाढत आहेत म्हणून. पण शेवटी हे मार्केट आहे आणि मार्केट वरती जाते, खाली येते. मार्केटची तब्येतच तशी आहे. कॉमेंट करा. नमस्कार.